शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलीच मोठी बातमी, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा, कर्जाची मर्यादा 3 लाख रुपयावरून 5 लाख रुपये होणार. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. 2025च्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारी बातमी मिळण्याची शक्यता आहे. 1 फेब्रुवारीच्या आगामी अर्थसंकल्पामध्ये सरकार किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाख रुपयावरून 5 लाख रुपये करण्याची तयारी करत आहे. मर्यादेसंदर्भामध्ये सरकारला सतत मागण्या प्राप्त होत होत्या, त्यामुळे आता या मागणीच्या संदर्भामध्ये सरकार क्रेडिट कार्डची मर्यादा 5 लाख रुपये करण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी आणि PM किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. सध्या पाहायला गेलं तर आता प्रजासत्ताक दिनादिवशी देशातील PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे वितरण केले जाणार असल्याची बातमी सध्या प्रकाशित केली जात आहे. परंतु याची केंद्र सरकारकडून किंवा त्यांच्या कोणत्याही अधिकाऱ्यांकडून अधिकृत असा पाठपुरावा आणखीन देखील करण्यात आला नाही. त्यामुळे जेव्हा पण PM किसान योजनेचा पुढील म्हणजेच की 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाईल, तेव्हा राज्य सरकारचा देखील नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयांची मदत. अहिल्यानगर जिल्ह्यातील 2975 शेतकऱ्यांना 2 कोटी 54 लाख रुपयांचा समावेश. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना 8,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम सध्या मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचनुसार आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 535 कोटी रुपयांची रक्कम ही जमा करण्यात आली आहे आणि यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील 2975 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2 कोटी 54 लाख रुपयांचा निधी हा जमा करण्यात आल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला कळवण्यात येईल. राज्यावरील आर्थिक ताणामुळे शेतकरी कर्जमाफीचे स्वप्न तुर्तास दूरच. सध्या पाहायला गेलं तर कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणूक काळामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचे दिलेले आश्वासन आता जुमल्यामध्ये जमा होणार की काय अशीच परिस्थिती निर्माण व्हायला लागली आहे. राज्याच्या तिजोरीवर आर्थिक ताण पडत असल्याचे सांगत शासनाने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत तुर्तास हात वर केल्यात जमा आहे. याचे सुतोवाच राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी 4 ते 6 महिन्यांनी होणार असल्याचे देखील कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितले आहे. कांदा मका विक्रीनंतर बाजार समितीतच मिळणार थेट रोख रक्कम. सध्या पाहायला गेलं तर आता कांदा आणि मका उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतमाल विक्री पश्चात शेतकऱ्यांना वेळेवर पैसा न मिळण्याच्या अनेक तक्रारी समोर येत होत्या. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना वेळेमध्ये पैसे मिळावे यासाठी देवाळ येथील कृषी उत्पन्न बाजार समितीने कांदा व मका विक्री झालेल्या शेतकऱ्यांना बाजार समितीतच कर्मचाऱ्यांमार्फत रोख पेमेंट देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता नक्कीच कांदा आणि मका उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. धारूर तालुक्याला पीक नुकसानीपोटी 30 कोटींचा निधी मंजूर. तलाठ्याकडून याद्या करण्यास सुरुवात, लवकरच रक्कम होणार वितरित. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. यावर्षी पावसाळ्याच्या कालावधीमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले होते. याकरिता नुकसान भरपाईसाठी धारूर तालुक्याला शासनाने 30 कोटी 40 लाख रुपयांचा निधी हा मंजूर केला आहे. त्यानुसार सध्या निधी वितरणासाठी शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्यास सुरुवात असून 35,940 शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईचा लाभ देण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका किंवा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचा नवीन सर्वे होणार, भरत गोगावले यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर निवडणुकीच्या काळामध्ये महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1,500 रुपयांऐवजी 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप हे पैसे महिलांच्या खात्यावरती जमा झाले नाहीत. 2100 रुपये महिलांना कधी मिळणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. याबाबत बोलताना रोजगार हमी आणि फल उत्पादन मंत्री भरत गोगावले म्हणाले की सुरुवातीला हे पैसे देताना आमची घाई गडबड झाली, पण आता 2100 रुपये देण्यापूर्वी नवीन सर्वे केले जातील. यामध्ये कोणाकडे किती वाहने आहेत वगैरे त्रुटी देखील तपासल्या जाणार आहेत. मात्र या महिलांचे 1,500 रुपये हे बंद होणार नाहीत याची देखील दक्षता घेतली जाणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. शासकीय हरभरा खरेदीचा मुहूर्त लवकर करा, शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. गतवर्षी शेतकऱ्यांचे झाले होते नुकसान. सध्या पाहायला गेलं तर आता हरभरा विक्रीसाठी राज्यामध्ये मोठा प्रतिसाद शासकीय केंद्रांना मिळतो. बाजारामध्ये हरभऱ्याचे दर हमीभावाच्या जवळपास नसतात. सध्या दर 4500 ते 4600 रुपये प्रति क्विंटल एवढे आहेत. त्यापुढे किती वाढ होईल याबाबत अंदाज देता येत नाही. त्यामुळे शासकीय केंद्रामध्ये हरभरा विक्री संबंधित नोंदणीला सुरुवात करून हमीभावामध्ये हरभरा खरेदीस लवकर सुरुवात करावी अशी मागणी सध्या शेतकऱ्यांमधून उपस्थित केली जात आहे. नुकसानीची मदत खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. 3 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आगर परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी पाहायला मिळत आहे. तब्बल 3 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता आगर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. जुलैमध्ये पुराने पिकांचे नुकसान झाले होते. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा म्हणून राज्य सरकारने मदत जाहीर केली होती. ती मदत आता आगर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल. कापसाच्या बाजारभावामुळे शेतकरी मेटाकुटीला, हमीभावापेक्षाही मिळतोय कमी भाव. सध्या जर पाहायला गेलं तर आता देशातील बाजारामध्ये सध्या कापसाचे भाव हे दबावातच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वाढलेला पुरवठा आणि कमी मागणी याचा दबाव बाजारावर सध्या दिसत आहे. तर देशातील उत्पादन कमी राहूनही बाजारातील आवक आणि कमी मागणी याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. आजही देशातील बाजारामध्ये कापसाला सरासरी 6800 ते 7200 रुपयांचा भावही मिळत आहे. सोयाबीनची खरेदी थांबवली की मुदतवाढ देणार? सोयाबीन खरेदीहून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम कायम. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीन खरेदी सरकारने थांबवली की मुदतवाढ दिली याबाबत सध्या शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. कारण खरेदीची मुदत 12 जानेवारीला संपली, मात्र सरकारने अद्यापही लेखी मुदतवाढ दिली नाही. त्यामुळे आज राज्यातील अनेक ठिकाणी खरेदी केंद्रावर सोयाबीनची खरेदी ही बंद होती. पणन मंत्री जयकुमार रावल यांनी मुदतवाढ दिल्याचे तोंडी सांगितले होते, पण लेखी मुदतवाढ अद्यापही मिळाली नाही. त्यामुळे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचा जीव टांगणीला लागले असल्याचे चित्र आहे. किमान तापमानामध्ये घट होण्याची शक्यता, गारठा वाढणार, हवामान खात्याचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर ढगाळ हवामान झाल्यामुळे राज्यामध्ये सध्या गारठा कमी झाला आहे. किमान तापमानामध्ये वाढ होत पारा 10 अंशाच्या वर गेला आहे. आजपासून ढगाळ हवामान दूर होत आकाश स्वच्छ होण्याची शक्यता आहे. किमान तापमानामध्ये हळूहळू घट होत गारठा वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. केवायसी अभावी अनेक शेतकरी नुकसान भरपाई अनुदानापासून वंचित. शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ घेण्याकरिता केवायसी करण्याचे आव्हान. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र अनेक ठिकाणी केवायसी अभावी शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. कारण की ई केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. बाजार समिती जालना येथे सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त 4700 रुपये क्विंटलचा दर. सध्या पाहायला गेलं तर आता सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. बाजार समिती जालना येथे सोयाबीनची 4195 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 3200 रुपयांचा भेटला आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त दर 4700 रुपयांचा मिळाला आहे.
रासायनिक खतांच्या किमतीमध्ये 50 ते 255 रुपयांची वाढ, शेतकऱ्यांना बसणारा आर्थिक फटका. सध्या पाहायला गेलं तर आता रासायनिक खतांच्या किमतीमध्ये 50 रुपयांपासून ते 240 ते 255 रुपयांची वाढ होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता अतिरिक्त आर्थिक भार सहन करावा लागणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये सध्या नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. अर्थसंकल्पानंतर लाडक्या बहिणींना मिळणार 2100 रुपयांचा हप्ता. सध्या पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका कार्यक्रमामध्ये सांगितले होते की लाडक्या बहिणींना 2100 रुपये मानधन प्रति महिना मिळणार आहे. आता त्याची तरतूद अर्थसंकल्पानंतर म्हणजेच की मार्चनंतर लाडक्या बहिणींचा हप्ता हा 2100 रुपये दिला जाणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील 3013 शेतकऱ्यांना 4,25,04,287 रुपयांचा निधी वाटप. सध्या पाहायला गेलं तर आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3013 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4 कोटी 25 लाख रुपयांची रक्कम ही जमा करण्यात आली आहे. त्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. भाववाढीची प्रतीक्षा करून थकले शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीस काढले. बाजारामध्ये दिवसेंदिवस आवक वाढली. सध्याचे चित्र सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीनचे भाव वाढण्याची कोणतीही चिन्हे अद्याप दिसत नाहीत. अशातच भाववाढीची प्रतीक्षा करणारे शेतकरी हताश झाले असून कर्जाची परतफेड तसेच नव्या हंगामाची तयारी आदी कामांसाठी पैशांची गरज असल्यामुळे ते साठवलेला शेतमाल विकण्याची घाई करीत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे भाव वाढले नसतानाही आवक मात्र दिवसेंदिवस वाढतच जात असल्याचे पाहायला मिळत आहे. भाव 2000 रुपयांनी पडले, तूर विकायची की ठेवायची? दरामध्ये सातत्याने घसरण. मार्च पश्चात दरवाढीची शेतकऱ्यांना आहे आशा. सध्या जर पाहायला गेलं तर आता मार्केटमध्ये नवीन तुरीची आवक होण्यापूर्वी 2 आठवड्यांमध्ये तुरीच्या दरामध्ये 2000 रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे सध्या तूर विकायची की ठेवायची असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये उपस्थित झाला आहे. ई पीक पाहणी केली का? अन्यथा पीक विम्यासाठी येईल अडचण. शेतकरी स्तरावर 15 जानेवारीपर्यंत अंतिम मुदत. सध्या जर पाहायला गेलं तर आता 1 डिसेंबरपासून ई पीक पाहणी सुरू झाली आहे. पीक विमा हमीभाव केंद्रावर शेतमाल विक्रीसाठी ई पीक पाहणी आवश्यक असून शेतकऱ्यांना सध्या ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे.
सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1,14,376 रुपयांचा निधी वाटप. सध्या पाहायला गेलं तर आता सातारा देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1,14,376 रुपयांचा निधी हा जमा करण्यात आला आहे. त्यामुळे आता काही विशिष्ट शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
करून कळवू नये. ज्या.